Balasaheb Bhavan Mumbai येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या आशीर्वादाने व धर्मवीर श्री आनंद दिघे यांच्या विचारांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार माननीय ॲडव्होकेट अरुण जगताप, अध्यक्ष शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष व उपनेते यांनी श्री विनय चंद्रकांत कदम यांची रायगड कक्ष जिल्हा प्रमुख उरण व पनवेलपदी नियुक्ती केली व शिवसेना मुख्य सचिव श्री संजय मोरे साहेब यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्यावेळी रायगड जिल्हा प्रमुख शिवसेना श्री रामदास शेवाळे साहेब, शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षाचे सचिव श्री अनिल पुरंदरे, तसेच रत्नागिरी जिल्हा कक्ष संपर्क प्रमुख श्री संजय सावंत व उपकार्यालय प्रमुख श्री भावेश भानुशाली उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकारी यांचे अभिनंदन व पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.